आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे यंदाची दिवाळी वंचितांसोबत हा उपक्रम राबवण्यात आला. समाजातील वंचित घटकांना सणाच्या आनंदात सहभागी करून घेण्यासाठी 1000 निराधार महिलांना साडी, 250 अनाथ मुलांना नवीन कपडे आणि 75 भिक्षुकांना फराळ वाटप करण्यात आले. कार्यक्रम गोंगडे वस्ती येथील अथर्व गार्डनमध्ये पार पडला. या उपक्रमात अंध, अपंग, कुष्ठरोग वसाहतीतील महिला, HIV ग्रस्त आणि पूरग्रस्त नागरिकांनाही दिवाळीचा आनंद देण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून भूमापन अधिकारी गजानन पौळ, BSNL मुंबईचे अधिकारी अमित कांबरे, डॉक्टर अमित बाकडे तसेच समाजसेवक राजू हौशेट्टी आदी मान्यवर उपस्थित होते. इनरव्हील स्टारलेटच्या अध्यक्षा सोनिया चंकेश्वर आणि त्यांच्या टीमने सहकार्य केले. संस्थेचे सर्वेसर्वा विजयकुमार छंचुरे यांनी सांगितले की दिवाळी वंचितांसोबत साजरी केल्यानेच तिचा खरा अर्थ पूर्ण होतो. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी इंदुबाई छंचुरे, निलिमा हिरेमठ, छाया गंगणे, प्रकाश डोंगरे, पतंजली योग समितीच्या स्वामी चराटे मॅडम आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन छाया गंगणे यांनी केले, तर आभार विद्या सिंगम यांनी मानले.